श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जी स्त्री दररोज न चुकता तुळशीला आवर्जून दिवा लावते तिच्या घरात अपार संपत्ती, धनसंपत्ती, सुख समृद्धी, पैसा, वैभव येतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी समोर दिवा लावणे. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. प्रकाश जिथे असतो तिथे अंधार टिकत नाही. जिथे दिवा असतो तिथे लक्ष्मी स्वतः प्रकट होते. प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावल्यानं घरात एक अदृश्य तेज निर्माण होतं. हे तेज म्हणजे श्रीमंतीचं संकेत आहे. दिवा लावताना उच्चारलेली प्रार्थना लक्ष्मीला बोलवते. जर स्त्री दिवा लावताना श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणते तर ती लक्ष्मीला प्रेमाने बोलवते. हे जणू देवीला दररोज आमंत्रण देण्यासारखं असतं. तुळशीसमोर दिवा लावणारी स्त्री लक्ष्मीचं वाहन बनते. ज्या स्त्रीच्या हातून तुळशीसमोर दिवा लागतो तिच्या हातूनच लक्ष्मी घरात प्रवेश करते. ती स्त्री केवळ एक पूजन करणारी नसते, ती स्वतः लक्ष्मीच्या आगमनाचं माध्यम असतं. चंद्रकला सम तुळशीची शोभा आणि दिव्याचा प्रकाश घरात शांततेचं वातावरण निर्माण करतो. घरातील वातावरण शांत असतं, विचार शुद्ध राहतात आणि पैसा खर्च करताना विवेक राखला जातो. या चुका चुकूनही अजिबात करू नका, त्यामुळे लक्ष्मी रुसते. तुळशीला दिवा न लावणे. संध्याकाळी तुळशीसमोर अंधार ठेवणं म्हणजे घरात लक्ष्मी न येऊ देणं. दिवा म्हणजे तिचं स्वागत, अंधार म्हणजे अपमान. 2. तुळशीला पाणी न घालणं. तुळशीला रोज पाणी न घालणं हे अशुभ मानलं जातं. तिचं वाळणं म्हणजे घरातील ऊर्जा कमी होणं. 3. वाईट मनाने दिवा लावणे. राग, चिडचिड, तणाव घेऊन दिवा लावला तर त्याचा प्रभाव कमी होतो. शुद्ध मन, प्रेम आणि भक्ती असलीच पाहिजे. 4. चुकीच्या दिशेने दिवा ठेवणे. दिवा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानलं जातं. तुळशीसमोर दिवा दक्षिणेला ठेवा तर वंशदोष उद्भवतो असं शास्त्र सांगतं.
या स्त्रीच्या घरात घडणाऱ्या अद्भुत गोष्टी. घरात कायम सकारात्मक ऊर्जा असते. वादविवाद कमी होतात, प्रेम वाढतं, बालकाचं आरोग्य आणि अभ्यास सुधारतो. पतीचं नशीबसुद्धा बदलतं, व्यवसायात प्रगती होते, नकारात्मक शक्तीसुद्धा घरात येत नाही. तुळशीच्या दिव्य प्रकाशाने देवता प्रसन्न होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम घरावर राहतो. अचानक नोकरी किंवा व्यवसायात वाढ होते. प्रत्येक नवीन कामात यश मिळते. सुख समृद्धी घरात नांदते. त्यामुळे दररोज न चुकता सकाळी संध्याकाळी मनोभावे दिवा लावावा. तुळशीचा वास वास्तुदोषही दूर करतो. घरात चंद्रकलासारखी सौम्यता निर्माण होते. स्त्रीचे नशीब जागृत होतं. तिचे शब्द घरासाठी शुभ ठरतात. मुलींच्या सौभाग्याचं रक्षण होतं. संकट घरापासून दूर जातात. तुळशी व दिव्याचे पौराणिक रहस्य जाणून घेऊया. तुळशीला विष्णूची अर्धांगिनी मानलं जातं. दिवा लावल्यावर लक्ष्मी विष्णू दोघांचं आशीर्वाद प्राप्त होतं. स्कंद पुराणात नमूद केल्याप्रमाणे तुळशीविना कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तुळशीपुढील दिव्याचं वास्तुशास्त्र पाहूया. तुळशी उत्तर पूर्व कोपऱ्यात असेल तर लक्ष्मी स्थिर होते. दिवा संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान लावणं विशेष शुभ. शनिवारी आणि गुरुवारी खास तुपाचा दिवा लावल्याने वंशवृद्धी होते. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तुळशीचं झाड ऑक्सिजन निर्माण करतं, घरात हवामान शुद्ध करतं. दिव्याच्या उष्णताने हवेतील बॅक्टेरिया नष्ट होतात. दिव्याची ज्योत न्यूरोलॉजिकल सिस्टीमला शांत करतं. ही ऊर्जा मानसिक तणाव कमी करते आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जर तुमच्या घरातील स्त्री तुळशीसमोर रोज दिवा लावते तर ती केवळ परंपरा पाळत नाही, ती लक्ष्मीला आमंत्रित करत असते. ती तिच्या घरासाठी दिव्य संरक्षण तयार करत असते. तसं नसेल तर आजपासून हा दिवा आवर्जून लावा. पहा, तुमचं नशीब स्वतःच बदलेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.